Amravati मतदारसंघ हा आल्या दिवशी काही ना काही गोष्टींवरून चर्चेत राहिलाय. आता यामध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्धीचा म्हणा किंवा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतो तो म्हणजे नवनीत राणा. तसं पाहायला गेलं तर या मतदारसंघातून बच्चू कडू यांच्याबद्दलही विशेष चर्चा नेहमीच राहिली आहे. आता गेल्या काही दिवसांपासून बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्यामध्ये जो वाद निर्माण होतोय त्या वादाला नेमकी कशाची किनार लागणार प्रश्न अनुत्तरित राहतो. पण अनुसूचित जातीसाठी राखीव असलेली ही जागा नेमकी कोणती समीकरणे निर्माण करणारी आहेत? कारण इथून उभा राहणारा जो उमेदवार आहे तो दलित समाजाचा उमेदवार आहे. त्यामध्ये प्रहारचा उमेदवार असेल, त्यामध्ये आघाडीचे उमेदवार असेल, त्यामध्ये वंचितचे उमेदवार असेल किंवा महायुतीचा उमेदवार असेल, या सगळ्यांमध्ये नेमकं काय जातीय समीकरण असणार, ते कसे बदलणार आणि या जातीय समीकरणाचा फायदा कोणता पक्ष कसा घेणार याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. म्हणजे पहिली गोष्ट आपण पाहिली तर नवनीत राणा यांच्या उमेदवारीला महायुतीतून शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ आणि प्रहारचे बच्चू कडू यांचा अगदी पहिल्या दिवसापासून विरोध राहिलाय. आम्ही कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही, किंबहुना त्यांना पाडण्याचाच प्रयत्न करू अशा अर्थाचे वक्तव्य अडसूळ आणि बच्चू कडू यांच्याकडून नेहमी होत आलेत. आणि त्याच पद्धतीने आजही जर आपण पाहिलं तर बच्चू कडू यांनी उमेदवार उभा केलाय आणि ते सरळ म्हणतायत की आमचा जो प्रतिस्पर्धी आहे तो आजच्या घडीला वंचित आहे, कारण राणा यांना मत मिळणार नाही. आता हे वक्तव्य समोर ठेवून आपण वंचितचा जर विचार केला तर वंचितकडून इथे प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी मिळाली होती. त्यानंतर आनंदराज आंबेडकर यांनी तिथून अर्ज भरला, पण मतांची विभाजनी होऊ नये म्हणून त्यांनी आपण अर्ज मागे घेत आहोत अशी भूमिका जाहीर केली. अर्थात त्यानंतर वंचितने आम्ही अजून अर्ज भरलेला नाही, जर तुम्ही अर्ज भरला आहे तर तो मागे घेऊ नका, ठरल्याप्रमाणे वंचित तुम्हाला पाठिंबा देईल असे पत्राच्या माध्यमातून सांगितलं. आता इथून प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर आपल्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. आता आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाचा किंवा त्यांचा एक स्वतःचा एक मतदार वर्ग या मतदारसंघात दिसतो. दुसरी गोष्ट म्हणजे वंचित फॅक्टर यात महत्त्वाची भूमिका निभावू शकतो, कारण प्रकाश आंबेडकरांचे भाऊ म्हणजेच आंबेडकरांचे नातू इथून उभे आहेत आणि यात अकोला मतदारसंघाचा विचार केला तर प्रकाश आंबेडकर यावेळी बाजी मारू शकतात अशी चर्चा आहे. आता साहजिकच जर हे दोन्ही नातू निवडून आले आणि संसदेत गेले तर त्याचा मोठा फायदा वंचित समुदायाला होऊ शकतो ही जाणीव वंचितच्या मतदारांमध्ये दिसून येते. अर्थात त्याला एक भावनिक किनारही असल्यामुळे आनंदराज आंबेडकर यांना दोन्ही पक्षाच्या वंचित, मागास आणि मुस्लिम समुदायाचा पाठिंबा मिळू शकतो. साहजिकच भाजपाच्या विरोधातली जी मतं आहे ती आघाडी आनंदराज आंबेडकर आणि प्रहार यांच्यामध्ये विभागली जाणार असल्याचं बोललं जात आहे. आता इथल्या लोकसंख्येचा विचार केला तर अनुसूचित जातीची जवळपास 19% आणि मुस्लिमांची संख्या जवळपास 18% दिसून येते. असे जर एकूण गणित पाहिलं तर ही संख्या मोठ्या प्रमाणात दिसते. राष्ट्रवादीच्या पाठिंब्यामुळे नवनीत राणा जिंकून आल्या होत्या. आता त्याच पुरोगामी विचारांचा पक्ष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट विरोधात असल्यामुळे आणि भाजपबद्दलची दलित जनतेच्या मनात असलेली भावना लक्षात घेता येथून नवनीत राणा यांना किती मतदान मिळेल याबद्दल शंका वर्तवली जाते. म्हणजेच एकूण जातीय राजकारणाचा विचार केला तर कुठेतरी आनंदराज आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर हे दोघंही सरस ठरताना दिसतात. याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.